माननीय पंतप्रधान यांच्या आत्मनिर्भर भारत या संकल्पनेतून कृषी विभागामार्फत राबवली जात असलेली केंद्र शासन पुरस्कृत योजना PMFME अर्थात प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना. या योजनेमध्ये सर्व प्रकारच्या नवीन किंवा कार्यरत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना बँक कर्जाशी निगडीत अर्थसहाय्य दिले जात आहे. अन्न प्रक्रिया उद्योगांच्या असंघटित क्षेत्राला संघटित करणे आणि या सूक्ष्म उद्योगांना प्रोत्साहन देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे, ज्यामुळे नवीन रोजगारांना चालना मिळेल तसेच लाभार्थ्यांच्या उत्पन्नामध्ये पण वाढ होईल. तर आज येथे आपण कृषी विभागाच्या PMFME योजनेत लाभदेयी असलेल्या मसाला उद्योगाबद्दल माहिती घेऊया. मसाला म्हणजे बियाणे, फळे, मूळ, साल किंवा इतर वनस्पती पदार्थ ज्याचा वापर प्रामुख्याने अन्नाला चव देण्यासाठी किंवा रंग देण्यासाठी केला जातो. मसाले कधीकधी औषध, धार्मिक विधी, सौंदर्य प्रसाधने किंवा सुगंधी उत्पादनात वापरले जातात. मसाल्यांमुळे जेवणाची चव आणखीनच वाढण्यास मदत होते. या मसाला उद्योगामध्ये तुम्ही एकाच मशीनच्या साहाय्याने अनेक प्रकारचे मसाले बनवून आपला व्यवसाय सुरू करू शकता. बऱ्याच भाज्यांची चव ही त्यांच्यामध्ये मिसळलेल्या मसाल्यांमुळे ओळखली जाते. त्यामुळे त्यांची मागणीही खूप मोठ्या प्रमाणात आणि प्राचीन काळापासून जगभर उपलब्ध आहे. मसाले बारीक करून डब्यामध्ये किंवा पॅकेटमध्ये पॅक केल्यास ते खराब होत नाहीत. अशा मसाल्यांना महिला प्राधान्य देत आहेत. मसाला व्यवसाय हा फार पूर्वीपासून चालत आलेला उद्योग आहे. भारतीय खाद्यपदार्थ जगभर ओळखले जातात ते त्यात मिसळलेल्या मसाल्यांमुळे. त्यामुळे बाजारात मसाल्यांची मागणीही नेहमीच राहते. या उद्योगांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरगुती महिलांना छोट्या स्वरूपात किंवा मध्यम स्वरूपात घरामध्ये किंवा अन्य ठिकाणी छोटीशी जागा घेऊन हा उद्योग सुरू करता येतो. तुम्हाला तुमचा स्वतःचा मसाल्यांचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही कमीत कमी भांडवलामध्ये जास्तीत जास्त नफा नक्की घेऊ शकता. मसाला हा विविध मसाल्याच्या मिश्रणाचा एक प्रकार आहे, ज्याचा वापर अनेक वेगवेगळे पदार्थ तयार करण्यासाठी केला जाऊ शकतो. यापैकी काही मसाले जसे की कांदा लसूण मसाला, गरम मसाला, गोडा मसाला, बिर्याणी मसाला, चिकन मसाला, मटण मसाला आणि लोणचे मसाला असे आणखी बरेच प्रकारचे मसाले आहेत जे तुम्ही बनवू शकता. मसाला व्यवसायासाठी आवश्यक कच्चा माल. आपल्या भारतात मसाला उद्योगासाठी लागणारा कच्चा माल अगदी सहज उपलब्ध होतो, कारण जवळजवळ सगळीकडे मसाला शेती केली जाते. मसाले बनवण्यासाठी आपल्याला हळद, मिरची, धणे, जिरे, वेलची, आले, बडीशेप, मेथी, सेलेरी, लवंग इत्यादींची गरज लागते. हा कच्चा माल आपल्याला जवळच्या मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतो. मसाला व्यवसायासाठी आवश्यक मशिनरी आणि उपकरणे.
मसाला व्यवसाय हा कमी गुंतवणूक करून सुरू होणारा एक व्यवसाय आहे. यात तुम्ही फक्त ग्राइंडिंग मशीन घेऊन देखील हा व्यवसाय लगेच सुरू करू शकता आणि सुरुवातीला छोटे छोटे मसाल्याचे पॅकेट्स बनवून विक्री करू शकतात. तसेच मोठ्या प्रमाणात मसाला व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला विविध प्रकारच्या मशिनरीची गरज लागते, म्हणजेच cleaner machine, dryer machine, grinder machine, power grader machine, pouch packing machine इत्यादी. तर आज आपण कृषी विभागाच्या PMFME योजनेत लाभ घेतलेल्या धाराशिव येथील सौ गीता संभाजी भांडवले यांनी सुरू केलेल्या मसाला उद्योगाबद्दल माहिती घेऊया. वाशी, जिल्हा धाराशिव येथील सौ गीता संभाजी भांडवले आणि त्यांच्या सहकारी महिलांनी आकाशाला गवसणी घालण्याचे स्वप्न पाहिले. त्यांनी जिजाऊ फूड संस्थेची स्थापना केली. त्याद्वारे आज विविध प्रकारचे घरगुती मसाले तयार होत असून त्यांना यशस्वी बाजारपेठ मिळत आहे.
नमस्कार, मी संभाजी गोविंदराव भांडवले. आम्ही दोघांनी मिळून <clears throat> Jijau foods या नावाची कंपनी आम्ही स्थापन केलेली आहे. हा पूर्ण प्रकल्प <clears throat> एकूण जवळपास 1 कोटी रुपयाच्या जवळपास याचं पूर्ण सगळं व्हॅल्युएशन आहे. पैकी 35 लाख रुपये प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या अंतर्गत त्या ठिकाणी मला 10 लाख रुपयाची सबसिडी मंजूर झाली आहे.
मसाला उद्योग सुरू करण्यासाठी आपल्याला कमीत कमी 200 ते 250 चौरस मीटर इतकी जागा लागते. त्यामध्ये खडे मसाले सुकवणे, त्याची पॅकिंग करणे, कच्चा माल ठेवणे, मशीनची जागा इत्यादींचा समावेश असतो. घरच्या घरी तुम्ही 70 ते 80 हजार रुपयांमध्ये देखील मसाला उद्योग सुरू करू शकता. पण जर मोठ्या प्रमाणामध्ये मसाला उद्योग सुरू करायचा असेल तर 2.5 ते 4 लाख रुपयापर्यंत खर्च सहज येत असतो. त्याचप्रमाणे कच्चा माल विकत घेण्यासाठी देखील 1 लाख रुपयांपर्यंत खर्च येत असतो. मसाला उद्योगांमध्ये मिळकतीचा विचार केल्यास छोटा घरगुती व्यवसायातून आपण महिन्याला 30 ते 40 हजार रुपये, तर मध्यम ते मोठ्या स्वरूपाच्या उद्योगामध्ये आपण महिना 80,000 ते 1 लाख देखील आपण नफा कमवू शकता. मसाला विक्रीसाठी उपलब्ध असलेले पर्याय म्हणाल तर फक्त घरगुती स्वयंपाकघरच नाही आहे. या व्यतिरिक्त हॉटेल्स, मॉल्स, कॅन्टीन्स, रेल्वे, सेना कॅन्टीन अशा बऱ्याच ठिकाणी तुम्ही मसाले पुरवू शकता.
नमस्कार, मी महेश तीर्थकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी उस्मानाबाद. आणि या जिल्ह्यामध्ये गेल्या 1.5 वर्षापासून प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग ही योजना कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे. जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार युवकांना अर्थार्जनाचं एक चांगलं माध्यम म्हणून कृषी प्रक्रिया उद्योगाची संधी जिल्ह्यामध्ये मोठी आहे. त्या अनुषंगानं या योजनेची प्रचार प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात करण्यात आली.
आत्ता बघितलेल्या लाभार्थ्याप्रमाणे आपण देखील PMFME योजनेची मदत घेऊन यशस्वी उद्योजक होऊ शकता. PMFME योजनेमार्फत सर्व प्रकारच्या नवीन व कार्यरत अन्न प्रक्रिया उद्योगांना बँक क्रेडिट लिंक सबसिडी दिली जात आहे. तर जास्तीत जास्त उद्योजक, शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, भागीदारी संस्था, शेतकरी उत्पादक गट, कंपनी, संस्था, स्वयंसहाय्यता गट, सहकारी अथवा शासकीय संस्था यांनी अधिकाधिक लाभ घ्यावा, असे कृषी विभागामार्फत आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.